नमस्कार, आता आपण पाहत आहोत मार्गशीर्ष पौर्णिमा व्रतकथा आणि महात्म्य. चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि हो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रमंडळीला शेअर करा. जय श्री हरी, जय श्री लक्ष्मीनारायण. हिवाळ्यातील शांत, दिव्य आणि चंद्रमय रात्रीच्या दरम्यान जेव्हा मार्गशीर्ष महिना आपले पूर्णत्व प्राप्त करतो तेव्हा ती पावन तिथी येते, जिला देवता देखील शुभ मानून पृथ्वीवर उतरतात. ही तिथी आहे मार्गशीर्ष पौर्णिमा. यावर्षी 4 डिसेंबर 2025 रोजी ही अद्भुत, अलौकिक आणि कल्याणकारी पौर्णिमा साजरी केली जाईल. मार्गशीर्ष महिना स्वतः श्रीकृष्णांनी श्रीमद भगवद्गीतेमध्ये सर्वात प्रिय महिना म्हणून सांगितला आहे आणि याच महिन्याची ही पौर्णिमा वर्षाची शेवटची पौर्णिमा देखील आहे. म्हणून ही रात्र केवळ जप तपाची वेळ नाही, तर संपूर्ण वर्षाची थकलेली ऊर्जा शुद्ध करण्याची, पापांचा नाश करण्याची आणि नवीन वर्षासाठी शुभ भाग्याचे द्वार उघडण्याची दिव्य संधी आहे. अशी मान्यता आहे की या पौर्णिमेच्या शीतल चांदण्यात स्वतः नारायणाचे तेज प्रफुल्लित होते आणि जे भक्त या दिवशी श्रद्धा, सच्चे मन, दान, पूजा आणि व्रतासह भगवंताचे स्मरण करतात त्यांच्या जीवनातून दारिद्र्य, क्लेश आणि अपयश दूर होऊन सुख समृद्धीचे आगमन होते. वर्षाची ही शेवटची पौर्णिमा म्हणजे जणू ईश्वराचा शेवटचा संदेश आहे. नवीन वर्षात प्रवेश करण्यापूर्वी आपल्यातल्या अविद्या म्हणजेच अज्ञान त्यागून टाका आणि मन प्रकाशाने भरून टाका. म्हणून भक्तांनो, या मार्गशीर्ष पौर्णिमेला आपण सर्व मिळून श्रीहरीचे नामस्मरण करूया आणि माता लक्ष्मीच्या कृपेचे आवाहन करूया.
जेणेकरून ही पवित्र तिथी आपल्या वर्षाचा शेवट शुभ करेल आणि येणारा काळ प्रकाशमय करेल. आता आपण पहिली कथा पाहूया, निर्धन वृद्ध महिला आणि मार्गशीर्ष व्रत. भक्तांनो, आता आपण ऐकणार आहोत मार्गशीर्ष पौर्णिमेची पुण्यदायिनी कथा. एका प्राचीन नगरात विद्या, सत्य आणि धर्माचे पालन करणारी एक अत्यंत गरीब परंतु धर्मनिष्ठ स्त्री राहत होती. तिचे घर मातीचे होते. मोडक्या छतावरून पावसाचे पाणी गळत होते. चूल अनेक दिवस थंड राहत असे, परंतु तिच्या मनात ईश्वराविषयी अपार भक्तीचा दिवा प्रज्वलित राहत असे. एका दिवशी त्याच पवित्र मार्गशीर्ष पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला तिने नदीकाठी एका वृद्ध साधूला बसलेले पाहिले. साधूने त्या स्त्रीला दुःखी पाहून विचारले, बेटी, तू ज्या कष्टातून जात आहेस त्याचे कारण केवळ नशीब नाही, तर वेळ आहे. परंतु वेळ बदलण्यासाठी श्रद्धा आणि व्रताची आवश्यकता आहे. साधूने तिला मार्गशीर्ष पौर्णिमा व्रताचे महत्त्व सांगितले. त्या स्त्रीने संकल्प केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी विधिविधानाने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे पूजन केले. कथा ऐकली आणि संकल्प केला की ती आपल्या सामर्थ्यानुसार
दान नक्की करेल. बाहेर पडल्यावर तिला एक भुकेला वृद्ध भेटला. त्या स्त्रीने कोणताही संकोच न करता आपले अन्न, आपले फळ आणि आपल्या वाट्याचा प्रसाद सर्व काही त्याला अर्पण केले. वृद्धाने आशीर्वाद दिला, बेटी, भगवान तुझी झोळी भरेल. त्या रात्री तिला स्वप्नात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे दर्शन झाले. माता लक्ष्मीने तिला सुवर्ण कलशाचा आशीर्वाद दिला. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा ती जागी झाली तेव्हा तिचे घर धनधान्याने भरलेले होते. तिचे दारिद्र्य दूर झाले आणि ती सुखमय जीवन जगू लागली. आता दुसरी कथा ऐकूया. माता अनुसूया आणि त्रिदेव. मार्गशीर्ष पौर्णिमेचा इतिहास आपल्याला महर्षी अत्री आणि माता अनुसया यांची आठवण करून देतो. माता अनुसयाचे सतीत्व इतके प्रबळ होते की त्रिदेवांना म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना त्यांची परीक्षा घेण्याचा निर्णय घेतला. ते भिक्षुक रूपात आले आणि निर्वस्त्र होऊन जेवण वाढण्याची अट घातली. माता अनुसयेने आपल्या तपोबलाने तिन्ही देवांना बाळ बनवले आणि त्यांना जेवण खाऊ घातले. नंतर त्रिदेव आपल्या मूळ रूपात आले आणि प्रसन्न होऊन त्यांना वरदान दिले की ते त्यांच्या पोटी पुत्र म्हणून जन्म घेतील. अशा प्रकारे भगवान दत्तात्रेयांचा अवतार झाला. ही तिथी आपल्याला शिकवते की सच्ची निष्ठा आणि पवित्रतेपुढे ईश्वरही नतमस्तक होतात. तिसरी कथा, श्री सत्यनारायण व्रत आणि 32 पौर्णिमांचे व्रत. श्रीकृष्णांनी यशोदाजींना 32 पौर्णिमांच्या व्रताचे महात्म्य सांगितले. द्वापार युगात कातिका नगरीत राजा चंद्रहासांचे राज्य होते. तिथे धनेश्वर नावाचा एक ब्राह्मण आणि त्याची पत्नी राहत होते. ते श्रीमंत होते पण निपुत्रिक होते. एक योगी त्यांच्या घरून भिक्षा घेत नसे, कारण ते निपुत्रिक होते. दुःखी होऊन धनेश्वराने योगीला उपाय विचारला. योगीने त्यांना माता चंडीची उपासना करण्यास सांगितले. चंडी मातेने प्रसन्न होऊन सांगितले की तुम्हाला पुत्र होईल, पण तो 16व्या वर्षी मृत्यू पावेल. जर तुम्ही दोन्ही पती पत्नी 32 पौर्णिमेचे व्रत कराल तर तो दीर्घायुष्य होऊ शकतो. त्यांच्या घरी देवीदास नावाचा पुत्र झाला. 16वे वर्ष लागल्यावर त्याला मामासोबत काशीला पाठवण्यात आले. वाटेत एका नगरात लग्न होते, जिथे वर म्हणजेच नवरदेव आजारी होता. वराच्या वडिलांनी देवीदासला लग्नाचे विधी पूर्ण करण्यासाठी पाठवले. देवीदासचे लग्न झाले. त्याने आपल्या पत्नीला सांगितले की तो अल्पायुषी आहे आणि काशीला जात आहे. त्याने पत्नीला एक अंगठी आणि रुमाल दिला आणि सांगितले की एक फुलांची बाग म्हणजे पुष्पवाटिका लाव.
जोपर्यंत ती हिरवी राहील तोपर्यंत मी जिवंत राहीन. देवीदास काशीला गेला. तिथे 32 पौर्णिमा व्रताच्या प्रभावामुळे जेव्हा काळ म्हणजेच यमराज त्याला घेण्यासाठी आला, तेव्हा भगवान शिव आणि माता पार्वतींनी त्याला जीवदान दिले. तिकडे त्याच्या पत्नीची सुकलेली पुष्पवाटिका पुन्हा हिरवीगार झाली. देवीदास परतला आणि आपल्या पत्नीसोबत सुखाने राहू लागला. तर निष्कर्ष पाहूया. भक्तांनो, मार्गशीर्ष पौर्णिमा केवळ एक तिथी नाही, तर आत्मशुद्धी, भक्ती, तप, सतीत्व आणि दिव्य आशीर्वादाचा महापर्व आहे. या दिवशी केलेले दान, स्नान आणि कथाश्रवण जन्मोजन्मीचे पाप नष्ट करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. अजूनही माझ्या bhavikbhaktimay या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अशाच प्रकारे भक्तिमय व्हिडिओ कथा ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमंडळीला शेअर करा आणि जय श्री गुरुदत्त असे कमेंट करा. धन्यवाद.